नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या कारवाईत रेकॉर्डवरील गुन्हेगारास जेरबंद करत 61,000 रुपये किमतीचे दोन देशी बनावटी पिस्तूल व दोन जिवंत काडतुसे जप्त. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार युनिट 1 कडील पोलीस हवालदार प्रदीप मसदे व पोलीस नाईक विशाल देवरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार रेकॉर्डवरील गुन्हेगार सचिन कागडा हा उपनगर मनपा बिल्डिंग समोर देशी बनावटीचे पिस्तूल कट्टा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती मिळाल्याने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने सापळा रचून उपनगर मनपा बिल्डिंग समोर सचिन कागडा यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातून दोन पिस्तूल व दोन जिवंत राऊंड असा एकूण 61,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदर आरोपी विरुद्ध उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत गुन्हे शाखा युनिट 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी माहिती दिली.
उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक इसम अवैधरित्या शस्त्र विक्री करण्यासाठी येत आहे अशी माहिती युनिट 1 गुन्हे शाखेचे विशाल काटे आणि प्रदीप मजदे यांना मिळाली असता आमच्या पथकाने तिथं धाड टाकली, तेव्हा 2 पिस्तोल आणि 2 राऊंड असे त्याच्याकडून एकूण 61,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्याच्या विरुद्ध अग्निशस्त्र कायदा कलम 325 अन्वये उपनगर पोलीस स्टेशन येथे दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचं नाव सचिन कागडा, राहणार उपनगर असे आहे. त्याच्याविरुद्ध एक गुन्हा अगोदर रॉबरीचा गुन्हा दाखल आहे.
सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट 1 कडील पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काटे, प्रदीप मसदे, प्रवीण वाघमारे, शरद सोनवणे, धनंजय शिंदे, पोलीस नाईक विशाल देवरे, प्रशांत मरकड, पोलीस अंमलदार जोगेश्वर बोरसे, राम बर्डे व समाधान पवार आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.